मिलिंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, आज एक बिंजोडचं मैदान आणि मैदानाचं खास आकर्षण होतं आपला भुंगा. एक अ, प्रेक्षणीय बिंजोड झाली आणि बिंजोडमध्ये गुलाल मिळालाय, कसं वाटतंय?
अ, मला खूप अ, अभिमान आहे माझ्या भुंगावरती आणि मी सर्वप्रथम या आयोजकांचं पण मनापासून धन्यवाद. खूप असं सुंदर असं आयोजन केलं आहे आणि भुंगाचा गुलाल झाल्याबद्दल त्याचे सर्व हे मानणारे हे छोटे छोटे आमची मंडळी यांच्यासाठी भुंगा हाच गुलालात आहे आणि नेहमी गुलालात असतो, कारण की यांचं प्रेम आणि यांच्या सगळ्यांचा आशीर्वाद भुंगावरती नेहमी असतो आणि या भुंगावरती जो मानणारा वर्ग त्यासाठी भुंगा गुलालात असतो.
हम्म. दादा, आज पण असं कुठेतरी वाटत होतं मागच्या वेळीसारखी कॅन्सल होईल की काय, पण नशिबाने एक मस्त बिंजोड झाली आणि नियोजन पण चांगलं होतं, कारण का पाठीमध्ये पब्लिक तो कमी होती,
अ, काय झालं, कॅन्सल होतच आली होती, कारण की कालोख पळत प- पडला पडत चालला होता आणि गाड्या भयंकर खाली होत्या आणि प्रेक्षक वर्ग एवढा होता का फाटीत दिसत नव्हती.
लवकर पडलं. हम्म, बरोबर.
पण मी त्यांना सांगितलं होतं जर गाडी लवकर सुटली काळोखाच्या पहिला, कारण की एवढ्या बिनजोडच्या गाड्या आहेत, जर काळोखाच्या मध्ये जर गाड्या झाल्या तर पुढे चालून बैलाला काही अपघात होऊ शकते.
बरोबर. हम्म.
ह्या ज्या गाड्या आहेत, ह्या पळणाऱ्या गाड्या आहेत, ह्या उजेडामध्ये होऊ दे आणि प्रेक्षकांना पण हे सुंदर अशा बघू दे.
हम्म. दादा, अ, भुंगा करतोय मुंबईमध्ये दंगा, काय बोलताय याच्याबद्दल?
भुंगा करतोय दंगा, तेच मी सांगतो, भुंगा हा दंगा पण करतोय आणि त्याला जो मानणारा वर्ग आहे, त्याला जो चाहता वर्ग आहे तुमच्यासारख्यांचं आणि ह्या लेकरांचं प्रेम त्याच्यावरती आहे, त्याच्यासाठीच तो नेहमी दंगा करत असतो.
अ, दादा, मी बघतोय तुम्ही अ, समाजकार्यामध्ये पण अ, कार्यरत असता आणि आपल्या या नादामध्ये पण असता. काय बोलताय तिकडनं न- म्हणजे संग सगळ्यांना मदत करून तुम्ही परत या नादाला पण प्राधान्य देताय, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला.
माझा माझे पप्पा आहे स्वर्गीयवासी रामदास शेठ शंकर पाटील, यांचंच रक्त माझ्या अंगामध्ये आहे आणि त्यांच्या रक्तामध्ये हा बैलगाडा अं, हा अं, छंद आहे आणि त्यांचं रक्त माझ्यामध्ये असल्यानंतर हा छंद माझा काम म्हणजे मी प्राधान्य साठ टक्के कामावरती देतो, चाळीस टक्के माझ्या बैलगाडा क्षेत्रावरती देतो आणि मी सगळं अं, काम वगैरे करून माझ्या बैलगाडा शौक हा पूर्ण करत असतो.
बरोबर. हम्म. हम्म. दादा, अ, पहिल्यांदाच मी तुम्हाला जेव्हा बघितलं होतं ना तेव्हा म्हणजे एकदम असं वाटलं नव्हतं का तुम्ही एवढ्या म्हणजे अ, या याच्यामध्ये कार्यरत असाल, कारण का एक साधा सिंपल माणूस सर्वांशी हसत खेळणारा, एक तुमची बाईट पण घेतलेली, म्हणजे एक अ, म्हणजे तेव्हा समजलं का हा माणूस नक्कीच अ, मोठ्या स्तरावरती कार्यरत आहे आणि आज नक्कीच तो ज्या भुंगासोबत मी तुम्हाला बघितलेला तो भुंगा तुमचं नाव करतोय, खरंच एक मनाला अभिमान वाटायची गोष्ट आहे.
बघ, मला असं अं, सर्वप्रथम तर मी तुम्हाला आठवण करून देतो, सर्वात पहिला मुंबईमध्ये बाईट घेणार तुमचा चॅनल असेल. सर्वप्रथम तुमचं मी मनापासून धन्यवाद करतो, कारण की भयंकर व्ह्यूज पण त्याला आले होते आणि भयंकर ट्रोल पण झाल्या होत्या.
हम्म.
बघा, कोणाला हिनावून आणि कोणाला अं, टोचून मी कधी बोलत नसतो.
बरोबर.
माझा नंदी पळतो आणि प्रत्येकाचा नंदी आहे, शेवटी शंकराचा अवतार आहे.
बरोबर.
अं, हारजीत ही बैलगाड्या क्षेत्रामध्ये होतच असते. कुठल्या नंदीला वाईट बोलून किंवा कुठल्या नंदीला टोचून बोलणं हे चुकीचं आहे. आज माझा नंदी पळतो, उद्या दुसऱ्याचा नंदी पळेल. माझं नेहमी सांगणं असतं का प्रत्येक नंदीवरती प्रेम करा, सगळे नंदी खूप चांगले आहेत, त्यांना जीव लावला का तेही आपल्यावरती जीव लावतात.
दादा, घाटावरती पण आपलं नाव आहे, अ, छाप सोडली आपल्या भुंगाने, काय बोलताय?
आम्हाला आम्हाला वाटलं नव्हतं का आमचा भुंगा एकच हप्त्यामध्ये डबल हिंदकेसरी होईल आणि महाराष्ट्रात असा एकमेव बैल असेल. माझं असं वाटतं आम्हाला गर्व आहे, आमच्या सगळ्या ग्रुपला गर्व आहे का बाबा भुंगा आमचा एकच हप्त्यामध्ये डबल हिंदकेसरी झाला होता, नाव किताबाचा मानकरी झाला होता.
आणि मुंबईमध्ये पण दोन्ही साईडला पब्लिकचं वितळ म्हणून ज्याची ओळख आहे असा आपला भुंगा. अं, कारण का भुंगाचं बोललं ना तर पब्लिक अशी समोर दिसत नाही, डायरेक्ट चिरत निघतो. काय बोलताय?
बघा, त्याचं कामच आहे पब्लिकचा भिताड बोलल्यानंतर पब्लिक चिडूनच निघतो.
हम्म.
आणि अशी भयंकर म्हणजे अशी बरीचशी बैल आहेत जी पब्लिकला पळणारी. आमचा जपान झाला, भुंगा झाला, आज आमच्या दावणीला जपान नंतर आमचा भुंगाही नाव चांगला करतोय.
दादा, आपण जेव्हा भुंगाला बघितलं होतं ना, वासरू होता आणि एवढी मोठी खरेदी झाली तेव्हा लोक कुठेतरी बोलत होते वासराची एवढी किंमत दिली, पण आज तोच वासरू तुमचा म्हणजे बघा संपूर्ण तुमचा जो नाव होता ना सावकार ग्रुपचा, तो अजून डबल पटीने त्यांनी वरती केलाय.
शंभर टक्के बाबांचा आमचा आशीर्वाद आहे आणि भुंगाचं आमच्यावरती लागलेलं प्रेम आणि त्याचा पण आशीर्वाद आहे आमच्या सर्वांचा वरती. तो जो जीव लावतो आणि तो आमच्यासाठी पळतोय, खूप त्याच्यावरती आम्हाला गर्व आहे.
दादा, अ, सोन्याबद्दल बोलूया. सोन्यासोबत पैरा कसा काय झाला आपला?
सोन्याबरोबर काल रात्रीच पैरा मी दुपारी त्यांना फोन केला होता का गाडी पळूया आपण, कारण की सोन्या हा इथल्याच फाटीला पळणारा बैल आहे, त्याच्यामुळे मी त्यांना फोन केला होता आणि पैरा तुटला पण होता.
हम्म. हम्म.
परत रात्री अकरा वाजता परत मी त्यांना फोन केला, कारण की याची गाडी जमली पण होती, पण ती जरा संबंधात असल्यामुळे गाडी तुटली.
असं.
मी त्यांना रात्री फोन केला, त्यांनी एक शब्दावरती न मनामध्ये काही शंका ठेवता त्यांनी यस केला. आलो, उजवीला नाव दिला, जोड झाला नाही, डावीला परत पूर्ण रकमेवरती नाव फिरवायची आत ठेवली आणि जोड झाला. अपेक्षा नव्हती का माझ्यावरती नाव चिंचोलीवाले फिरवतील, कारण की एक पैऱ्यामध्ये पळायचं आमचा ठरलं पण होतं आणि एकत्र आमची बैला पळाली पण होती, भुंगा आणि त्यांचा शिवाय पळाला होता.
हम्म.
आणि शेवटी बैलगाडी क्षेत्रे कोण कोणाच्या विरोधात पळेल, पण परत एकदा जर त्यांना शरद करायची असेल तर येणाऱ्या एक तारखेला परत आम्ही नाव सोडू, परत तुमची शरद करू, शरद जी होईल ती मैत्रीपूर्णच होईल
ओके, म्हणजे बघा दादा, आता तुम्ही बोलले पैरे पण, पण याच्या नंतर पण आपले पैरे होतील ना?
शंभर टक्के. बघा, बैलगाडी क्षेत्र आहे, राग रूस मी मनामध्ये काहीच ठेवत नाही, हसत खेळत प्रत्येक आपला बैलगाडी क्षेत्र हा केला पाहिजे. आणि आज मुंबईमधले जे जे नामांकित बैल आहेत, कोणी असू दे, आपला सोनारपाडचा सोन्या असू दे, त्यांचा आपला जोकर असू दे, परत आकाश शेठचा आपला सुंदर असू दे, आमचा शिरीष शेठचा सुंदर असू दे, म्हणजे जे जे आमच्या ग्रुपमध्ये बैल आहेत त्यांच्याबरोबर भुंगा नेहमी आपल्याला पळताना दिसेल.
हम्म.
आणि तुमच्या चॅनलतर्फे आमचा बावऱ्या स्वर्गवासी झाला आहे, त्याच्याबद्दल मी भावपूर्ण आमच्या ग्रुपतर्फे सगळ्या त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
हम्म. बरोबर, कारण का आपण जेव्हा फेरा टाकलेला, अ, सो याच्यासोबतच टाकलेला, अ, भुंगा आणि बावऱ्याचा एक मस्त गाडी पळालेली आणि त्याच्यानंतर तुमचं नियोजन झालं आणि
सुंदर सुंदर अशी गाडी पळाली होती. जयेश शेठचा आमचा घाटावरती आम्ही पळवायचा पण चालला होता, पण शेवटी देवाच्या आज्ञेपुढे काहीच नाही.
हम्म.
लंपीसारखा आजार हा खूप मोठ्या प्रमाणात पसरला आहे आणि मी सगळ्या बैलगाड्यावाल्यांना सांगेल का लंपीपासून आपले बैल सावधान ठेवा, बैलाला योग्य ती ट्रीटमेंट करत राहा, कारण की हा रोगामध्ये आपण बरेचसे आपले नंदी ग- गमावले आहेत त्यांच्याकडे लक्ष ठेवून त्यांची काळजी घ्या, एवढंच सांगेन.
हम्म. बरोबर. दादा, खूप सारा वेळ घेतला त्याच्याबद्दल माफी मागतो, कारण का तुम्हाला पण जायचं आहे.
धन्यवाद.
ट्रॅफिक आता थोडीफार कमी झाली असेल, तुम्ही जाऊ शकता. आ, मुलाखत दिल्या वेलाच मो अं, मोलाचा वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचं खूप सारा धन्यवाद करतो. आणि असाच तुमचा भुंगा आणि तुमचे ग्रुपची मुलं असाच गुलाल उधळत राहा, असेच एन्जॉय करत राहा.
धन्यवाद. तुमचा पण प्रेम आमच्यावरती असाच सदा राहू दे.
धन्यवाद. गणपती बाप्पा.
मोरया.